जीएसटी सुधारणांवर प्रतिक्रिया देताना ऑल गोवा हॉटेलियर्स असोसिएशनचे अध्यक्ष गौरीश धोंड यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आम्ही मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांना हॉटेल उद्योगाला फायदा व्हावा यासाठी कळविलं होतं, मात्र कोणताही दिलासा देण्यात आलेला नाही. आम्हाला समाधान नाही. ग्राहकांपर्यंत खरा फायदा पोहोचवण्यासाठी पाच टक्के फ्लॅट स्लॅब लागू करणं गरजेचं आहे, असं धोंड यांनी स्पष्ट केलं.
माय मोगाचो येवकार. हांव गौरीश धोंड, गोवा हॉटेल अँड रेस्टॉरंट एसोसिएशनचो अध्यक्ष आनी हॉटेलियर. आमची तीन जनरेशनां हॉटेलान वेवसायान आसा आनी आज जे आमी पळयता, जी एस टीचे सगळे थोडेशे रोल बॅक जाल्या, थोडोसो डिस्कावंट दिला, ही अत्यंत बरी गोश्ट आसा. आनी आमचो मुख्यमंत्री, मानेस्त मुख्यमंत्री बाब दोतोर प्रमोद सावंत हे गोंय राज्याचे वचून fifty six G S T council मिटिंगाक represent केल्ले. आमकां खुबशे एक दिसतालें कितें आमचे हॉटेल इंडस्ट्रीक, वेवसायाक थोडोसो तरी हातभार लागतलो जी एस टीचो आनी कितें तरी कमी जातलें. पण थोडे आयटम जशे बटर, घी किंवा एअर कंडिशनर, टिवीज, गाडयो ह्यो हाजेर जी एस टी कमी जाला. जो अठ्ठावीस पर्संट आशिल्लो तो अठरा जाला, अठरा आशिल्लो तो थोडो पांच जाला. पण ही बरी गोश्ट. पण आमी म्हणटाले डायरेक्ट आमी जेन्ना दोतोराक सांगिल्लें आमकां हॉटेल इंडस्ट्रीक कितें तरी फायदो करचो, कित्याक आमी होच बेनिफीट डायरेक्ट कस्टमराक दिवंक शकता. आनीक जे प्रमाणे आमकां जो पांच पर्संट जे आतां सद्याक लायता कंपोजिटाचेर, म्हणजे देड कोटीचो कोणाचो टर्न ओवर आतां सकयल आसता ताका पांच पर्संट, पण ताका इनपूट मेळना. कोणाचे रुम्स आसा हॉटेलाक आनी ताजे रेस्टॉरंट आसा आनी समजा रुम्सार तो बारा टक्के घेता जी एस टी जाल्यार हे डायरेक्ट हॉटेल रेस्टॉरंटूय बारा पर्संट चार्ज करपाक जाय. पण जेन्ना अठरा पर्संट आमी कस्टमराक लायता तेन्ना आमकां इनपूट मेळटा, कित्याक आमी खुबश्यो वस्तू जेन्ना तेल घेता, कड्डण घेता, रायस घेता, ताजेर आमी इनपूट घेवंक शकता. पण आतां एक ही गोश्ट जाल्या की हे ताजेर हातूच लावना सरकारान, ताजेर आसा तोच दवरला. सो that ते ताजेर थोडेशें आमकां एक दुखला बेजिकली that आमी हो परतो बेनिफीट कस्टमरांक दिवंक शकना. तातूंत थोडोसो बरें जाला तें एका वटेन बटर, तूप किंवा गाडयो या टिवी हे नवे कोण समजा आतां हॉटेल बांदता ताजो टिवीचो कॉस्ट कमी जातलो, ताजो एअर कंडिशनाचो कॉस्ट कमी जातलो. पण जशे आमची हॉटेलां सगळ्यांची ऑल एग्जिस्टींग हॉटेलां आसा, कोण ह्या धंद्यान आसा ताका व्हडलोसो फायदो जावचो ना.
पण आमची विनंती आसा, परत समजा एक रिव्यू मिटींग आसा सरकारा कडेन, तर तांच्यांनी हो मुद्दो मांडचो की गोंयान चाळीस ते पन्नास टक्के लोक कशे ना जाल्यार कशे खंय तरी वेवसायान आमच्या ट्युरिजमाच्या खात्यान लागलेले आसा, ताचो हातबोट लागताच. एक ल्हान फुलकार फुलाचो धंदो वेपारी किंवा लॉन्ड्री जावं, टॅक्सी ड्रायव्हर जावं, फीश जावं, मटन, चिकन, रायस कितें सप्लायर्स आसा तितके आमच्या खंय ना जाल्यार खंय ह्या वेवसायान लागिल्ले आसा. आनी जेन्ना ट्युरिस्ट येता गोंयान, तो वेगळो तो वेगळे वेगळे रेस्टॉरंटांनी जेवता, परते परते शॉपिंग करता, वतना कितें तरी मेमेंटो म्हूण घेवन वता, काजू घेता, पूण तो परते पयशे हांगा मोडटा. तातूंत तुमकां रेवन्यू जनरेट जाता सरकाराक, हें लक्षांत दवरचें. आमकां कितें जाता, ट्युरिजम इंडस्ट्री फ्रॅजील इंडस्ट्री, म्हणजे ग्लास जसो फुटलो पण पडलो कुडके जाता, तशेंच एक ट्युरिजम इंडस्ट्री. आमकांय कंपिटिशन आसा, व्हिएतनाम म्हणा, श्रीलंका म्हणा, वेगळे वेगळे लागींचे दुबय सारके वेगळे वेगळे अशे ल्हान लागींच्यो कंट्रीज तांच्यांनी भरपूर प्रमाणान प्रमोट करता. Visa accessibility, visas on arrival हे हे खुबशे अशें दाखयल्लें आसा. आनी जेन्ना कॉम्पिटिशनान आमी उबे रावता तेन्ना गोंयान गोंयान तयार जावपा जाय आमगे कॉम्पिटिशना खातीर. त्या खातीर सरकारा कडेन विनंती आसा की आमकां एक कितें तरी तांच्यांनी जीएसटीचेर मुद्दम हो मांडचो मुद्दो आनी आमकां एक फ्लॅट स्लॅब एक पांच पर्संटाचो फ्लॅट असो दिलो जाल्यार हो आमी बेनिफीट कस्टमरा पर्यंत पावोवंक शकतले. देव बरें करूं.